तर आज नैवेद्यासाठी बनवलेला आहे
हॅपी संक्रांत.
मनोजरावांचा. नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे नवीन वर्षाचा पहिला सण संक्रांत. जोरदार तयारी माझी देखील चालू आहे अगदी दरवर्षीप्रमाणेच. आणि आज खूप काही करायचं आहे, जसं की तिळाच्या वड्या करायच्यात, तिळाच्या पोळ्या करायच्यात, वौसा घ्यायचा आहे, हळदी कुंकू आहे आणि माझ्या मुलीचं बोरन्हाण सुद्धा आहे. खूप बिझी दिवस आहे, अगदी उत्साहात सगळं आपल्याला साजरं करायचं आहे. त्यामुळे तुमच्याबरोबर हे सगळं करताना शेअर देखील करणार आहे. तर चला मग आजच्या सणाला आपण सुरुवात करूयात. तिळाची पोळी, तिळाची वडी, माझी recipe तुम्हाला आवडली तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. आता आपण सुरुवात करूयात तीळ भाजण्यापासून. तर चिक्कीसाठी आणि तिळाच्या पोळीसाठी लागणारे तीळ एकत्रच भाजून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये एवढ्या दोन वाट्या तीळ मी घेतलेले आहेत. गावरान तीळ आहेत, व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घेणार आहे. सकाळच्या जेवणातच तिळाच्या पोळ्या करणार आहे. भरपूर तिळाच्या पोळ्या करणार आहे, ज्या रात्रीच्या जेवणात सुद्धा होतील. तिळाची पोळी आणि कसं असतं ना, आपण एकदा केली की ती आठ दिवस सुद्धा अगदी व्यवस्थित टिकते, त्यामुळे भरपूर सारण तयार करणार आहे. तर पहा, छानपैकी असे लालसर रंगावर तीळ भाजून झालेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा पोळीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एक वाटी हे भाजलेले तीळ मी घेतलेले आहेत. आता एक वाटी तिळासाठी अगदी दोन चमचे डाळीचं पीठ घेतले, ते सुद्धा असं छान खमंग भाजून घेतलं आणि याच तिळामध्ये मिक्स केलं. हे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत कणिक देखील मळून घेऊयात. तर चार वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ मिक्स केलं. तिळाची पोळी छान खमंग होण्यासाठी यामध्ये तुपाचं अगदी कडकडीत मोहन घातलंय. पळीभर तूप आहे, व्यवस्थित सर्व पिठाला हे लावून घेणार आहे. म्हणजे पहा, असा मुटका वळला गेला पाहिजे एवढ्या प्रमाणात तरी तूप यामध्ये टाकायचंय आपल्याला, म्हणजे तुपाचं मोहन. आणि आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून अशी कणिक मळून घेणार आहे. आता ही कणिक मळताना जास्त चपातीसारखी सैल सुद्धा नाही मळायची आणि कडक सुद्धा नाही मळायची, अगदी मधला पॉइंट साधायचा, म्हणजे थोडीशी अशी मऊसूत कणिक मळून घ्यायची, चपातीपेक्षा थोडीशी घट्ट. इकडे तोपर्यंत तीळ देखील थंड झाले. आता एक वाटी तिळासाठी मी दीड वाटी गूळ टाकणार आहे, कारण मला थोड्याशा गोड पोळ्या लागतात. तुम्हाला कमी गोड लागत असेल तर एक वाटी तीळ एक वाटी गूळ एवढं प्रमाण योग्य आहे. यातच थोडीशी वेलची पावडर सुद्धा टाकली आहे. आणि आता हे सारण आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचंय, व्यवस्थित बारीक करून घ्यायचंय, म्हणजे हे सगळे जिन्नस एकत्र झाले पाहिजेत अशा पद्धतीने. तर पहा, हे सगळे जिन्नस एकत्र झाले, थोडंसं तेल सुटले, त्यामुळे ओलसरपणा आलेला आहे आपल्या या सारणाला. तर चला मग आता आपण तिळाची पोळी करायला घेऊयात. अगदी साधी सोपी सिंपल recipe आहे.
तर पोळी करताना आपण पुरणासाठी जसा कणकेचा उंडा घेतो त्याप्रमाणे घ्यायचा आणि छान असा गोल करून घ्यायचा आणि जसं पुरण भरतो त्याप्रमाणेच हे जे सारण तयार केलेलं आहे ते यामध्ये भरायचं. व्यवस्थित हा कणकेचा उंडा बंद करून घ्यायचा, म्हणजे लाटताना आपलं सारण बाहेर येणार नाही. आता हा एक उंडा तयार झाल्यानंतर थोडासा दाबून घ्यायचा सगळ्या साईडनं, म्हणजे कसं सारण सगळीकडून पसरेल. आणि मग सगळीकडून अगदी एकसारखी लाटून घ्यायची. आता ही पोळी भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा. वेळ लागतो पोळी भाजताना, पण जेवढी मंद आचेवरती ही पोळी भाजली जाईल तेवढी छानपैकी अशी खुसखुशीत ही पोळी होते. तर पहा, दोन्ही बाजूनी अशी छानशी भाजून घेतलेली आहे आणि आता थोडीशी ही पोळी थंड होऊन द्यायची आणि मग ती एकावर एक ठेवायची. पोळी जेवढी थंड होईल तशी तशी त्याला थोडासा खुसखुशीतपणा येईल. तर पहा, ही पूर्ण थंड झालेली पोळी आहे जी मी तुम्हाला दाखवते आहे. एक पोळी मोडून सुद्धा दाखवते. तर पहा, अगदी छान अशी पोळी झाली आपली आणि आतमध्ये सुद्धा जर तुम्ही पाहाल तर सारण सगळीकडे अगदी पसरलेलं आहे. अशी छानपैकी खुसखुशीत गुळाची पोळी आपली तयार झाली. तर आज नैवेद्यासाठी बनवलेलं आहे तिळाची पोळी, बटाट्याची भाजी, त्याच्याबरोबर तिळाच्या पोळीबरोबर दूध आहे आणि वरण भात.
तर असा असं.
साधा सिंपल आजचा संक्रांतीचा नैवेद्य. आधी नैवेद्य दाखवून येते, मग आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत. kitchen मधलं सगळं काम आवरलंय, आता पूजा करायची आहे. त्याआधी सगळा वौसा मांडून घेणार आहे व्यवस्थित. तुम्हालाही दाखवते माझ्या वौसामध्ये काय काय असतं ते. प्रत्येकाची पूजा मांडण्याची पद्धत वेगळी असते, तर माझ्या पद्धतीप्रमाणे आता पाच सुगडे आणलेली आहेत, तर पाचही सुगड्यांना असे पाच दोऱ्याचे वेढे आधी मी मारून घेते. त्यानंतर पाच बोटं हळदीची आणि पाच बोटं कुंकवाची प्रत्येक सुगड्यांना अशा पद्धतीने लावून घ्यायची. इतकं सुंदर दिसतं हे असं सजवलेलं सुगडं, तर पहा. आता वौसासाठी आणलेलं हे सगळं सामान, हे सगळं सामान एक एक प्रत्येक सुगड्यामध्ये टाकायचं. म्हणजे प्रत्येक आणलेली जी काही भाजी असेल, म्हणजे जो काही वौसा आहे तो प्रत्येक सुगड्यामध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीने. पानाचे विडे, दोन दोन पानाचा माझा विडा असतो आणि त्यावरती काही पदार्थ हे नेहमीचे दरवर्षीचे ठरलेले, जसं की खारी, खोबरं, लवंग, वेलची, सुपारी आणि हळकुंड. तर असा माझा वौसा असतो दरवर्षी व्यवस्थित मांडलेला आहे. किती सुंदर दिसते पहा. आता याची पूजा करेन मी आणि मग नंतर बायका आल्यानंतर हे विडे पदरात घ्यायचे. बाजारात मिळणारे ते साखरी फुटाणे मला अजिबात नाही आवडत, त्यामुळे तिळाची चिक्की मी दरवेळी घरीच बनवते, अगदी हेल्दी अशी बिना पाकातली तिळाची चिक्की. तर त्यासाठी आधी एक वाटी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले, त्याची साल काढली आणि असा ओबडधोबड कूट करून घेतला. तीळ तर आधीच भाजलेले होते, ते देखील व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि दोन्हीही मिक्स केलं. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे, तर या दोन वाट्यांसाठी असे दोन वाट्या गूळ मी त्यामध्ये मिक्स केला. यामध्ये थोडंसं चवीसाठी वेलची आणि जायफळ सुद्धा टाकलेलं आहे.
आता हे सगळं मिक्सचर मिक्सरमध्ये अगदी छानपैकी बारीक करून घ्यायचं, म्हणजे काय होईल, तो गूळ व्यवस्थित मिक्स होईल आणि थोडंसं या मिश्रणाला तेल सुटेल. आता कढईमध्ये अगदी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि हे सगळं बारीक केलेलं जे मिक्सचर आहे आपलं ते यामध्ये टाकायचं. आता हे छानपैकी हलवायचं. अगदी पाच मिनिटात ही चिक्की तयार होते बरं का. तर पहा थोडासा गूळ असा ओलसर होईपर्यंतच हे फक्त परतायचं आपल्याला, याचा पाक वगैरे करायचा नाही किंवा जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग चिक्की कडक होईल. फक्त हे पहा, हे मिश्रण अशा पद्धतीने ओलसर होईपर्यंतच गॅसवरती म्हणजे कढईत छानपैकी हलवून घेतलं आणि आता तूप लावलेल्या परातीमध्ये अशा पद्धतीने पसरलं. ओलसर आहे तोवरच याच्या व्यवस्थित वड्या पाडून घेतल्या. तर मला चौकोनी वड्या करायच्या होत्या, त्यामुळे तशा पद्धतीने मी त्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. वड्या पाडल्यानंतर एक ते दोन तासासाठी ही चिक्की सेट व्हायला ठेवायची. ओलसर आहे तोच लगेच या वड्या काढायच्या नाहीत, नाहीतर मग त्या वड्या तुटण्याची शक्यता असते. तर आता दोन तास झालेले आहेत आणि आपण या चिक्क्या काढून घेऊयात. तर आता दोन तास झालेले आहेत आणि आपण ही वडी काढून घेऊयात. तर पहा अगदी व्यवस्थित या याच्या वड्या पडतायत. यातली एक वडी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तर पहा एकदम छान अशी खुसखुशीत आपली ही वडी, तिळाची वडी तयार झालेली आहे. आता सगळ्या या वड्या काढून व्यवस्थित एकत्र अशा भरून ठेवते, म्हणजे हळदी कुंकाच्या वेळी या वाटता येतील. पूजा तर आपली मांडून झालेली आहे आणि आता संध्याकाळी हळदी कुंकू आणि बोरन्हाण आहे. आता बोरन्हाणसाठी लहान मुलं येणार तर त्यांना चटपटीत काहीतरी खायला पाहिजे म्हणून मी दाबेली करणार आहे. तर हा मसाला दाबेलीचा रेडी आहे आणि आता हा सगळा मसाला मी सगळ्या पावांमध्ये भरून ठेवणार आहे. आता थोड्याशा बायका सुद्धा येणार हळदी कुंकासाठी, मुलं सुद्धा येणार, त्यामुळे भरपूर दाबेली मी तयार केलेली आहे. पन्नास ते साठ पाव आणलेले आहेत आणि तेवढ्या सगळ्या दाबेलीच मी अशा स्टफिंग त्याच्यामध्ये आत भरून मी तयार करून ठेवणार आहे. म्हणजे हळदी कुंकाला ज्यावेळेस सगळी बायका येतील, मुलं येतील, त्यावेळेस ते सगळं झालं की पटकन हे पाव मला गरम करून देता येतील. आज सकाळपासून माझी खूप गडबड चालली होती, त्यामुळे सकाळीच अगदी छोटीशी रांगोळी मी काढली आहे.
Happy Sankranti.
हा, तर सात वाजलेले आहेत, सगळी मुलं आलेली आहेत बोरन्हाणासाठी. आता थोड्याच वेळात बोरन्हाण चालू होणार आहे. थोडीशी अजून मुलं यायची, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. माझी ही मुलगी, हिचं बोरन्हाण करायचंय. ये इकडे राधनी. तर हिचं बोरन्हाण करायचंय.
Happy Sankranti.
रामाचा ओसा आला नगरात घ्या पदरात, असं म्हणायचं. कोणाचा ओसा आता नाव घे.
पिलू आत नाही यायचं, थांबा, इथेच थांबा,
आज सगळ्यात शेवटी यायचं आता. शेवटी सगळ्यात.
इथेच थांबा.
हे फक्त तुला उचलून टाकायचं.
हा, फक्त हळदी कुंकू वाहा. हा, मला आणि विड्याला पण.
तर सात वाजताची वेळ दिली होती मी, तर त्यावेळेस सगळी मुलं आणि बायका सगळेजण आलेले आहेत. मुलांना बाहेर बसवलंय. आता म्हटलं आधी विडे घ्यावेत आणि त्यानंतर मग पुढचे बोरन्हाण करावं.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, आला नगरात घ्या पदरात, वौसा कोणाचा?
आला नगरात घ्या पदरात. वौसा कोणाचा?
मनोजरावांचा. तर यानंतर हळदी कुंकू सुद्धा झालं. तर आता एवढं सगळं माझं शूट करणं काही माझ्याने जमलं नाही त्या गोंधळात. तर वाण मी काय आणलं होतं ते तुम्हाला दाखवते. तर असे छोटे छोटे चौरंग असतात ना, ते मी आणले होते वाण म्हणून देण्यासाठी. तर आता बोरन्हाण करायचं आहे आणि मुलांचा खरं तर एवढा गोंधळ असतो ना, त्या गोंधळात आपल्याला काही सुचतच नाही, एवढा गोंधळ होता. म्हणजे मुलं बोरन्हाणाला आलेली असतात ती कशासाठी, तर त्यात पडणारे जी चॉकलेट बोरं असतात ना, तर त्याचा त्यात त्यांना फक्त इंटरेस्ट असतो. तर त्यासाठी त्यांचा भरपूर गोंधळ चालला होता. म्हणजे कोण कुठे बसणार, म्हणजे जास्त चॉकलेट मिळतील यावरच त्यांचं जास्त लक्ष होतं. ओवाळायला मला थोडीशी जागा फक्त त्यांनी मध्ये ठेवली होती, त्यावर त्यातच आम्ही पाच जणींनी ओवाळून घेतलं तिला.
अरे अरे थांब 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 थांब. चॉक ए चॉकलेट काढून घेते ना.
काय झालं? काय काय
डोळे बंद कर तिला म्हणा.
राधे, आई आई क्लोज कर, आई क्लोज कर, आई. अरे चॉकलेट आहे, डोंट वरी, चॉकलेट आहेत आहेत. तर पहा, मुलांच्या गोंधळात असा मस्त कार्यक्रम साजरा झाला. हेच ते क्षण असतात जे दरवर्षी येतात आणि आपल्या घरामध्ये खूप छान असा आनंद ठेवून जातात. दरवर्षी माझं हळदी कुंकू संक्रांती दिवशीच असतं आणि त्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये अगदी रथसप्तमीपर्यंत कुणाचं ना कुणाचं तरी रोज हळदी कुंकू चालूच असतं. त्यामुळं ह्या हा जो काही पिरियड असतो संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत, असा छान आमच्या सोसायटीत सगळ्यांच्या घरी असं मस्त वातावरण असतं. तर असे आनंदाचे क्षण तुमच्याबरोबर शेअर करायला मला फार आवडतात. तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.